नमस्कार, जय श्रीराम मित्रांनो, तुमचं पुन्हा स्वागत आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण आज लगेच आलो कॉलेजला. तर आपलं झालं आता कॉलेज चालू आहे. आपण मध्ये नवीन ब्लॉग जरा बंद केलं ते, जरा आपण जरा गॅप घेतला ब्लॉगला. तर आता इथून पुढं आपण कंटिन्यू ब्लॉग सोडू अशी नक्कीच अपेक्षा करा माझ्यापासून. आणि आज कॉलेजला आज आमचं झाले स्पोर्ट डे चालू. आता इथून आमचे डेज जातील चालू सगळे, कारण आपलं फर्स्ट सेमिस्टर संपलेलं आहे सगळं. तर काल क्रिकेट डे, क्रिकेटचं झालं वाटतं सगळं. आज कबड्डी, आज कबड्डी ना, आज कबड्डी आहे.
हा, कबड्डी.
आणि तर बघू आता आपला आर्यन भाऊ गेला खेळायला, आर्यन नायडू भाऊ गेला खेळायला. बघू आज काय काय होतं काय नाही. आज आपण आम्ही दोघंच आहे. तन्मय भाऊ हाय.
हाय सगळ्यांना, सगळ्यांना आहे. आता आम्ही आम्ही वर्गात आलो. आता थोड्या वेळानंतर ग्राउंडवर जाणार आहे आम्ही. बघू ते आर्यन असेल, आपला नायडू वगैरे असतील, बघू काय होतं ते जाऊन.
तर असंच जसं आपल्या मागच्या ब्लॉगला <clears throat> जसं आपल्या मागच्या ब्लॉगला प्रेम दिले तुम्ही, तसं ह्या ब्लॉगला प्रेम द्या आणि ह्या पुढच्या ब्लॉगला प्रेम द्या. आणि आपले लवकर लवकर स शंभर सबस्क्रायबर करून टाका. आता आपले मला वाटतं शहाऐंशी पंच्याऐंशी काहीतरी असतील, तर एक पंचवीस एक राहिले तेवढे करून टाका. म्हणजे आपण एक प्रँक करू शंभर सबस्क्रायबर झाल्यावर. आणि तुम्हाला मी आधी बोललेलो, आता परत बोलतोय, शंभर आपले लवकर लवकर करून टाका. आणि आज कंटिन्यू करा, आज काय काय होते काय नाही. हे आपलं I D शहाऐंशी झाले ब्लॉग आपले. आपल्या मागच्या ब्लॉगला काय आले नाही एवढे व्ह्यूज. <clears throat> किती आलेत?
सहासष्ट.
सहासष्ट आले. ते खाली चांगले आले ते.
हां, तू टाकलाच नाही vlog इतक्या दिवसांनी.
त्याच्या खाली दोन चार आपण मध्ये पण टाकायचं बंद केलं होतं <clears throat> जरा तब्येत खराब झाल्यामुळं. आता आपण इथून परत चालू करू, असा आपल्या सपोर्ट रा राहू दे. आणि आज बघा कंटिन्यू करा, आज काय काय होतं काय नाही. भेटू. आर्यन कुठे आपला? आर्यन कुठे? हो का, आर्यन कुठे?
शॉर्ट्स मागून भरलाय बघ.
कसला भरला आहे घाला. अण्णा अण्णा पण
पुढं.
जातो बोलतो, जातो जा. मी नाही बायकांना फाटका बाबा.
नाही काय.
मॅडमला विचार, मॅडम कबड्डी प्लेअर.
मॅडम काय झालं? मॅडम मॅडम काय झाले? मॅडम काय झालं? मॅडम
त्याला घे, त्याला म्हणा तू बाहेरचं, तुझं काय मत? सोडले ग्राउंड आता, तुम्हाला पण माहिती तर ग्राउंड कसं सोडले मी.
अण्णा चष्मा पडला. अण्णा अण्णा.
भाऊ फर्स्ट टाइम कॉलेजला आला चड्डीवर, दाखव ना आयडू.
हा, डायरेक्ट फायनलला आला असं एक मॅजिक एक मॅजिक.
कशामुळे झाली भांडणं?
भाव काय आलं, त्याने जर्सी ओढली म्हणून तो वॉर्निंग येते की मला री रेड करायची, असं सीन झाला.
हा.
मोठा विषय झालाय.
होय, हे मला नाही कळत रे असलं.
पण आपण कारण शेवटचीच रेड होती, त्यानंतर आमची शेवटची रेड झाली असती तर तो एकटाच राहिला होता, तर तो सगळे आवड झाले.
भांडण होते पण आपण जिंकलं पाहिजे. अरे काय झाले भांडण?
भाई जिंकला असता माहिती का आपण?
आर्यन म्हणतोय जिंकलं पाहिजे, पण फाटली आमची.
इझिली.
माझं म्हणणं बाळा, इकडे ट्रॉफी आम्हाला ह्या दोघां टीमचं जाऊन द्या.
अरे अरे विषय काय झाला? ऐक ऐक, हा त्यांनी जाऊन ते उसवलं का?
उसवले रे, हायचे दोन उसवले.
अरे पण त्याच्या आधी त्याचे पाय धरले होते सगळ्यांनी.
हा, माहिती माहिती.
आम्ही व्हिडिओ काढायला पाहिजे होता.
नाही नाही नाही, मला काय म्हणायचं,
अरे मी बोललो, मी इथे थांबलो होतो व्हिडिओ काढाय, पण म्हणलं दोन्ही पोरं आपलेच आपल्याच भोकांडी यायचं सगळं, म्हणून मी व्हिडिओ कॅन्सल केला.
मी आता आलोय.
माझ्यात काढायचा नाही, मी दाखवला.
बरोबर ऐक की.
कायची काय बाहेर घ्यायला पण हा?
माझा काय विषय म्हणणं आहे माहिती का?
हा.
आमची टीम काय हरलेली कबड्डी मध्ये, पण हे दोघं टीम चिडतात, त्यामुळे ट्रॉफी आम्हाला मिळले पाहिजे. ह्याचा आमचा काय
मी तेच बोलणार होतो, आम्हाला देऊन टाका, आम्हाला देऊन टाका.
तू घरी जा, तू घरी
हा, जाहीर त्या दोन्ही टीम चिडतात, ट्रॉफी आम्हाला मिळले पाहिजे.
हे टीम काही नीट खेळत नाही, आम्हाला देऊन टाका. ह्यांच्या मी घरी घेऊन येतो.
ट्रॉफी भेटलीच पाहिजे.
नाही नाही, हे दोघं हे दोघं आहेत फर्स्ट इयरला, मास्टर्स मध्ये खेळतात.
एक मॅच मास्टर सोबत खेळत नाही आम्ही.
पण त्यांच्यात चड्डीवर आहेत.
चड्डीवर आले, चड्डीवर कॉलेजला.
नाही नाही, यांच्यात प्लेअर कमी होते म्हणून यांना घेतले, नाही तर यांना घेणार बी नव्हतं कोण.
ज्याला थायचं असतं ना ते चड्डी होतं, ज्याला थायचं असतं ते चड्डी होतं.
छोट्या मोठ्या संघाकडे आम्ही खेळत नाही.
लाकड्यावाले येत नाही.
हा, लाकडेवाले येत नाही. अरे त्याला बोलतोय रे, ते त्याला बोलतोय. काय हळू शिवी व्हिडिओ करा, ब्लॉग चालू आहे.
ए ब्लॉग मध्ये शिवगाड शिवगाड शिवगाड.
होय.
आजचा ब्लॉग चुई करावं लागला, आजचा ब्लॉगच चुई करावं लागला.
ए नेक्स्ट वॉच घ्या.
आजची गांड
चालतो. ए काय बघतो काय या ठिकाणी आता इथं वयाने झालं, संध्याकाळी पिसळीच्या विलावरती मग वयाने होणार. पिसळीवरती रुपया लुका
ए ए नायडू जगा छोड, चल हट, चलो उतर बसडी प्लेयर्स.
अरे अरे थांब जरा, बसतो माझ्या पाय दुख. ए अरे लय बोलतो.
डान्स शो करा. हो, वरच्या बॅचेस चालू करा आपलं. सॉरी, बॅच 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 हो, बॅच वरच्या बॅचेस चालू करा.
ब्लॉग आहे, ब्लॉग आहे, कट नको स्टॉप. ब्लॉग मध्ये आज नवीन पार्टनर आहे, नवीन partner.
शुभम सूर Kumbhar
Sir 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 blog मध्ये
चालू फक्त घे.
अजून कोण येतात नाही आपल्यात नवीन?
बॅच वरती ग्राउंड मार्क करायचं.
कोण काय तर अथर्व, अथर्व भाई, अथर्व पिंगळे.
नमस्कार मित्रांनो, एक नंबर ग्राउंड झालेला आहे.
प्रथमेश प्रथमेश
खेळायला लागते आमच्या कॉलेज असली भांडणं बघायला.
हे रुपच्या बाहेर ये, प्रथमेश.
तर आता सगळा मॅटर सॉल्व्ह झालेला आहे. ठीक आहे बाय.
प्रथमेश बाहेर ये.
ओके सॉल.
ये. ये, ये, ये.
गाई सगळ्या मॅटर सॉल्व झालेलं आहे. सिद्धार्थ मावले विचारा तुम्ही.
काय नाही झाली, बीएससी वाली जिंकली. मस्त खेळलेत, यांच्याच टीममेट आहेत.
तेच तेच सांगत होतो ना, आम आम्ही सांगतो सांगतो ना, तरी तरी आम्ही दोन प्लेअर दिले ना आमचे, कुठे गेले प्लेअरच काय
ए बाळा चुकणार आहे, चुकणार आहे.
हा हो बोलो.
हे नाही एवढं
दादांचं मत काय आहे? कोण कोण जिंकले?
बीसीएस बीसीएस जिंकलेली आहे, एस वाय बीसीएस. आम्ही हरलेलो आहे.
नक्की का?
नक्की नक्की.
फिक्स का?
Fix fix.
कारण ब्लॉग मध्ये पाडणार आहे कोण जिंकले कोण नाही.
शंभर टक्के. युट्यूबला चॅनल आहे का आपला?
हा मग आता फेमस आहे हो. लोक हे भाई लोक, हे भाई लोक,
दक्षा केतन शिंदे
ह्यांना खेळता येत नाही काय नाही. कशाला खेळतो रे तू? तुला खेळता येत नाही, कशाला खेळतो रे तू?
भाई खेळतोय, हळूहळू शिकतोय ना मी.
ह्याला बी काय खेळता येत नाही. उगाच आहे, उगाच आहे. ओय, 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 रोनाल्डो रोनाल्डो फुल भरलेला आहे. कबड्डी खेळून आला भाऊ, फुल भरलाय हो का.
आणि भाऊ हे बघा, कॉलेजमध्ये प्लेसमेंट भेटली, बिगारी काम कर म्हणून.
अरे भावाला प्लेसमेंट भेटलेली कॉलेज कडने बीएससी करून. बिगर काम बिगर काम
असली असली हाकलायची
भाई, भाई, थांब थांब.
बिगारी काम करायची.
फॅन लावते, फॅन लावते पहिले, गरम होते.
लय आमिर आहे, लय आमिर आहे, लय आमिर आहे. घरी पंखा नाही पाहिजे, पंखा पाहिजे त्याला.
एक दोन.
नको अरे नको, कॅमेरा देख रहा हमको, कॅमेरा कॅमेरा बघतोय. अरे चल तू गप. मित्रांनो आता मित्रांनो आपण ते काय केले, आपण लावली बाहेरून कडी बाथरूमला आणि मधल्या सगळ्या लाईटी बंद केल्या आपण. आणि आता मी थांबलो इकडं जिनेमध्ये थांबलोय मी. नको इथं मी फुल सगळ्या लाईटी बंद केलं, दरवाजा लावलाय. आता बघू ही पोरं, ही बाई, ही पोरं जर बाहेर आली ना मला असले का शिवाय देणारच ना. आता एवढा घाण कांड केलाय, सगळ्या लाईटी बंद केलं नाही, बाहेरून कडी लावला आपण. मग दाखवतो मी. हो का बाहेर बाबा आलेले ते एक एक करून काय सरांनी दरवाजा उघडलाय, सरांनी सरांनी दरवाजा उघडलेला आहे. कुठे कुठे आर्यन? आर्यन कसं वाटलं? आर्यन आर्यन कसं वाटलं? आर्यन
आहे मस्त वाटतं, गार गार वाटतं.
अरे फोन करतो, व्हिडिओ काढ, नाही व्हिडिओ काढ, त्याकडून फोन घे. व्हिडिओ काढ, त्याच्याकडून फोन घे.
ब्लॉक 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 काढायचा सरक. अच्छा इकडं फिरवायचं. हा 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 काय काय झालं?
बाथरूम मध्ये कडी लावूनच जायचं.
मित्रांनो आता आपण मस्त घरी विरी येऊन आता आवरलं आपलं सगळं. आवरून बिवरून आता आपण चाललो चहाला. सगळे आता पोर आपले झाले गोवा. आता वीरे कुठे गेला काय माहिती, वीरेला दोनदा फोन केला पण वीरेने काय उचलला नाही आपला फोन. आता आता येतोय, आता आपण जाऊ चहाला, बघू पुढं काय काय विषय काय नाही. सिद्धेश काय कोड आले आपल्या न्यायला? सिद्धेश काय कोड?
चालू आहे चाल, मी पण ब्लॉग चालू करतो.
तर सिद्धेश भाऊ आपली कॉपी करणार, आपला ब्लॉग चालू करणार. मग आपण आता जाऊ चहाला मस्त बी, जरा डोका आपला जरा दुखा लागले तर कंटिन्यू करा. चहा पे सोडून स्नॅप काढतोय इथं, तुला काय काम दुसरं होय रे?
अरे भाऊ, सॉरी भाऊ.
तुला काय काम आहे का?
अरे भाऊ.
आणि गाण्या तास झाला स्नॅप काढतोय.
ए भाऊ, काढलाय कधीच
इकडे राहिलं नऊ दिवस वर्ष संपायला. तू स्नॅप
दोन हजार छब्बीस.
ह्याला काय काम नाही ब्लॉग शिवाय.
जो भी मिले लपेटलो.
अंकित.
ए थांब.
अंकित ऍक्टिव्ह घेतली पण पार्टी दिली ना अजून बड्डे ह्याच्या ऍक्टिव्हची.
पार्टी.
घंटा माझा पार्टी. आता काय लोक माझी कॉपी करतील, आता काही लोक गाणे.
दिली की बाळ त्यांनी पण तुला नाही, तू अथर्वचा फोन
गाणे, आता आता काय लोक आपली कॉपी करतील. ए, कॉपी.
किती दोन हजार सव्वीस चालू होईल आणि दोन हजार.